रे बघा थांबलं.
आ, रामकृष्ण हरी. आमचे भीमा मामा आले भेटायला, आमच्या बंधूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला.
ए, असं आहे, असं आहे. तुम्ही एकटे एकटे आले धारावीत, ते तर राहिले बाजूला.
रामकृष्ण हरी. हा
हा, तुम्ही एकटे आले ते राहिले बाजूला, असं नाही म्हणलं.
ना, आम्ही बाईकवर आलो, आम्ही बाईकवर आलो.
हा, ते तुम्ही गिरायक शोधलंय, गिरायक शोधलंय.
बीके, ते बीके वर आले.
हा, बाईकवर आलो, बी I K वर आलो.
बी I K E B K, ते बीके वर आले.
आहे ना बाईक.
हा बा, आमच्या बंधूला शुभेच्छा द्या. हा, पत्रकारितेच्या शुभेच्छा अण्णा, पत्रकारितेच्या शुभेच्छा.
ए स- ए संगीता,
हा हा, नाही, तिकडे तिकडे कॅमेरा नको.
हा, द्या द्या शुभेच्छा द्या.
ऐ अण्णा, आज उलट वासाला.
हो, ते ते ए, ते ते नाही, पाहिजे.
हा हा, डॉक्टर साहेबांना शुभेच्छा. हा, सन्मान्य श्री भीमराव धुळप माऊली हे पत्रकार आहेत, धगधगती मुंबई या माध्यमातून त्या शुभेच्छा द्यायला डॉक्टर साहेबांना आलेले आहेत.
काय द्यायचं शुभेच्छा? हा हा
आम्ही कारंडे परिवाराचे त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या मुखातून शुभेच्छाच्या चार गोष्टी आमच्या ऐकायला प्राप्त व्हाव्या अशी मी विनंती करतो. स्टार्ट.
आदरणीय आमचे लाडके मेहुणे, लेखक, पत्रकार, वास्तुविशारद, संपादक, धगधगती मुंबईचे मार्गदर्शक आणि निर्माते, हास्य सम्राट आणि आम्हाला एक
बरंच काही, बरंच काही. आई शबास, आई शबास. आणि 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 वारकरी भूषणचे
अ, मी
विशेष
रक्ताचा
भरलाय मोठे,
आणि
भाव,
मी भरलाय.
विविध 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 क्षेत्रात उल्लेखनीय कार कार्य करणारे समाजसेवक, उद्योगपती, माननीय आदरणीय डॉक्टर शांताराम कारंडे, आमचे लाडके अण्णा, यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
वारकरी भूषणाचा रक्ताचा भाव. हा, शबास अण्णा. ए माझ्या भावा, रामकृष्ण हरी आहे.
ए संगीता,
माया घे, माया घे. चला, खूप छान.
कोण आहे इकडे?